नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि टायटल आणि थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल तर मी गुलाबाचे झाडं लावण्याबद्दल माहिती देणार आहे. तर सुरुवात आपण गुलाबाचे झाडं खरेदी करण्यापासून करणार आहोत. तर video कुठे स्किप न करता पूर्ण बघा आणि छान फुलं कळ्या आणि जास्तीत जास्त फुले कशी मिळतील यासाठी मी कशाप्रकारे गुलाब लावते किंवा तुम्ही पण कशाप्रकारे लावले पाहिजे आणि क कुठली काळजी घेतली पाहिजे ते मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. तर हे मी नर्सरीत गेले होते तर हे शिमीचे झाडं दिसले. तर कुणाकुणाला माहिती आहे शिमी पत्राचं झाड, कमेंट करून नक्की सांगा. आणि मला काही जास्वंद पण घ्यायचे होते, कारण मला पाच नाही का एकवीस पाकळ्याचं जास्वंद घ्यायचं होतं. माझ्याकडे पाच पा पाच जे आपले गावरान जे असतात ना पाच पाच पाकळ्याचे, ते माझ्याकडे चार पाच कलर आहेत पहिलेच, पण तिथं फुलंच नव्हती त्या झाडाला, त्यामुळे मला कळेनाच की कुठलं एकवीस पाकळ्याचं आहे आणि कुठलं. तर मी दोन पाच पाकळ्याचे घेतले आणि एक एकवीस पाकळ्याचं घेतलेलं आहे. तर ही झाडांची खरेदी केली होती, खूप छान झाडं होते. आणि मला जास्वंद घ्यायचे होते, खरं तर जास्वंद घ्याय जास्वंदच घ्यायला उतरले होते, पण गुलाब दिसले छान छान, तर मग मन आवरलं नाही म्हणून गुलाब पण घेतलेले आहेत. तर हे बघा मस्त असे हे पण झाडं छान होते, पण त्याला ना फुल नव्हतं आणि कळी पण नव्हती, त्यामुळे ओळखू म्हणजे कळलंच नाही की कुठलं एकवीस पाकळ्याचं आहे आणि कुठलं गावरान आहे. तर मी तिथून तीन चार तीन जास्वंद घेतलेले आहेत. हे बघा हे एक घेतलेलं आहे आणि दोन गावरान घेतलेले आहेत. हे अशी हा एक कलर घेतला आणि फिकट पिवळा एक कलर घेतलेला आहे आणि दोन आणि सोनचाफा घ्यायचं होतं मला. सोनचाफ्याचं झाड कुणाकुणाला माहिती आहे? हे बघा सोनचाफ्याचं झाड आहे हे. तर एक सोनचाफा पण घेतलेला आहे. आणि हे किती सुंदर फुलं आहेत ना, पण हे आपल्याकडे नाही टिकत जास्त, म्हणजे नाही राहत हे फुलं. तर हे बघा मी कुठले कुठले गुलाब घेतलेले आहेत. माझ्याकडे काही कलर पहिले होते पण ते खराब झाले होते, कलर ते थोडेसे हे झाले होते. तर मी हे गावरानी गुलाब घेतलेला आहे, कारण खूप जास्त फुलं असतात गावरान गुलाबाला. आणि हा एक कलर डबल डबल कलर आहेत, पण गुलाबाचे झाडं किती असले तरी कमीच असतात त्यामुळे. आणि हे बघा ना, हे कागदी गुलाब मला खूप आवडले, खूप छान होते. पण आपल्याला ते मोठ्या मोठ्या गार्डनला ठीक असतात, आपल्या दारासमोर नाही एवढी जागा आपल्याला ॲडजस्ट होत. तर हे बघा हे कलर घेतलेले आहेत मी गुलाबाचे. आणि खूप सारे गुलाब होते तिथं, पण मी एवढेच घेतलेले आहेत. तर हे बघा हे घरी आल्यानंतर मी आता तुम्हाला दाखवते की कशा प्रकारे गुलाब लावणार आहे आणि काय काय करणार आहे मी. तर हे बघा असे मी याच्यात ठेवलेले होते हे गुलाब आणि हे बघा मस्त असे कलर आहेत. तर आपण बघूया पुढे की मी कशा प्रकारे गुलाब लावणार आहे. तर हे एवढे झाडं आहेत सगळे. तर मी माझे कुंडीतले झाडं खराब झाले होते. तुम्हाला जर कुंडीत लावायचे असेल तर तुम्ही काय काळजी घ्यायला पाहिजे. तर हे बघा ही कुंडी आहे, तर हे कुंडीतली मी पूर्ण प माती मोकळी केलेली आहे. आणि जर तुमच्याकडे माती नसेल तर तीच माती तुम्ही छान वाळवून चोळून त्याच्यात अजून नवीन थोडीशी माती किंवा खत टाकून तुम्ही छान असं माती हे करून घ्या. जर कमी असेल माती, कसं आता शहर सिटीत नसती एवढी माती भेटत ना, तर तुम्ही हे करू शकता की तीच कुंडीतली माती काढून छान एकदम कडक उन्हात वाळून द्या आणि मग ती माती तुम्ही वापरा. कारण काय होतं, ते गरम जी माती आपण नाही का म्हणजे पाऊस पडतो तेव्हा आपण हे करतो, पेरणी वगैरे करतात, कारण उन्हाळ्यात खूप माती तापलेली असते. तर हे बघा मी खड्डं घे एक एक झाड मला खाली जमिनीत लावायचं होतं, तशी दोन लावायचे आहेत पण एक मी नंतर लावणार आहे. तर हे बघा जमिनीत असं खड्डं करून घेतलेलं आहे आणि शेणखत आणि मी जे भाजीपाल्याचं जे खत बनवते ना घरी ते टाकलेलं आहे. आणि जेव्हा पण तुम्ही झाड लावताना तर त्यावेळेला ही माती थोडीशी ढिल्ली करून घ्या, म्हणजे ज्या मुळ्या पॅक झालेल्या असतात ना त्या थोड्याशा अशा माती हे करून आणि मग तुम्ही ते झाड लावा. आणि खाली शेणखत जमिनीत जर लावणार असाल तर शेणखत तुम्ही नक्कीच वापरा, एकदम छान शेणखताने होते. तर हे बघा हे कुंडीत जर लावणार असाल तर कुंडीत मी अगोदर हा जो आहे ना हा पालापाचोळा म्हणजे नाही का झाडांचा, आता माझ्याकडे भरपूर म्हणजे दुसरे झाडं आहेत ना, आंब्याचे, बदामाचे, आपले गवत वगैरे असा कचरा खाली टाकून दोन्ही कुंड्यात टाकून घेत घेणार आहे मी. अशा प्रकारे खाली कुंड्यात टाकून घ्या तुम्ही कचरा, कारण पाणीचं आहे ना निचरा झाला पाहिजे, पाणी ना स सडलं नाही पाहिजे झाड, तर पाण्याचा छान असा निचरा झाला पाहिजे. तर हे बघा मी दोन्ही कुंड्यात करून घेतलं आहे आणि थोडीशी त्या मा मातीत आहे ना मी वाळू आणि शेणखत टाकणार आहे. हे बघा शेणखत टाकलेलं आहे आणि आता मी जे घरी जे खत बनवते भाजीपाल्यापासून आणि ते थोडंसं वरून टाकणार आहे. तर ते काय खूप पावर असतो त्यामुळे त्याला काय थोडंसं टाकलं तरी ते हे होऊन जातं. हे बघा हे माझं जे घरी मी जे बनवते ना भाजीपाल्यापासून तर ते मी असं करते, उन्हात वाळवून चाळणीने चाळून मी हे करून ठेवलेलं होतं. आता त्या दिवशी मी जी बकेट दाखवली ती अजून वल्ल आहे, हे मी करून ठेवलेलं आहे. आणि थोडीशी ना उन्नी नाही लागावं म्हणून ही पावडर टाकलेली आहे. तर हे छान असं कालवून आपण एक मिक्स करून घेऊन मग आपण हे कुंडीत भरणार आहोत. तर तुम्ही जेवढी झाडाची लावताना जेवढी तुम्ही काळजी घ्याल किंवा त्याला मेहनत घ्याल तेवढे फुलं आणि झाडं तुमचे छान येतील. कारण कुंडीत झाडं लावायचं म्हणलं की खूप हे असतं ना, कारण त्यांना जास्त हे नाही भेटत, खाली मुळ्या पांगायला हे नाही भेटत ना जागा, तर त्यामुळे तुम्ही त्यातल्या त्यातच छानपैकी तुम्ही करू शकता हे असं खाली पाचोळा म्हणजे हे टाकून मध्ये माती आणि वाळू शेणखत टाकून थोडीसं म्हणजे वाळू का की निचरा होतो पाण्याचा, जो निचरा होतो ते वाळूनी. मुरमट जमीन असेल तर खूपच छान, मुरुम असला ना असा मात्रट मुरुम असतो ना तो मुरुम वापरला तर खूपच छान. आणि हे बघा मी असं मस्त असं झाड लावून घेतलेलं आहे. आणि फुल अशी कुंडी मी भरून घेणार आहे. नंतर तिकडे दुसरीकडे उचलून ठेवणार आहे. तर दोन्ही पण मी सेम करून घेणार आहे. दोन्ही पण अजून झाडं आहेत. ते जास्वंद तर ते सकाळीच लावले मी, म्हटलं खूप मोठा video होईल म्हणून मी जास्वंद कसे लावले ते नाही दाखवलेले, फक्त गुलाबच दाखवलेले आहे. तर हे बघा, ही दुसरी पण कुंडी मी तशीच भरत आहे, कारण माझ्याकडे पाच कुंड्या आहेत. तर ते अजून दोन तीन झाडं छान आहेत, ते नंतर बदलणार आहे. पण हे तर हे खूप वर्ष झाली होती या झाडांना. तर अशा प्रकारे तुम्ही गुलाब लावून घेऊ शकता, जेणेकरून तुमच्या गुलाबाला छान नवीन नवीन पानं, फुलं, कळ्या जास्तीत जास्त प्रमाणात कशा लागतील तर तुम्ही हे करा. तर हे बघा, हे दुसरं पण हे झाड मी छान असं लावून घेतलेलं आहे. आणि असं थोडंसं लावल्यावर पाणी घालायचं आहे मग्यानी, जेणेकरून ते पाणी असं खालीपर्यंत जाऊन पूर्ण ते खाली आपण जे पालापाचोळा टाकलेला आहे ना त्याच्यापर्यंत त्या पाण्याचा निचरा झाला पाहिजे. तर अशा प्रकारे नक्की लावून बघा आणि कसा वाटला video कमेंट करून नक्की सांगा.